बोला, काय भाव गेली मिरची?
10 रुपये.
10 रुपये का? कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी ही सांगा, हिचं सांगा. ही 27 रुपये गेली का? बरं, लगेच थांब. सांग, किती किलोची बॅग ही? 10 का? ओमेगा आहे व्हरायटी? बलराम. बलराम आहे का? ठीक आहे, बोला आता. ही काय गेली लाल?
10 रुपये.
10 रुपये गेली का? कुठले शेतकरी? भाडगावचे का? बरं, 10 रुपये गेली लाल मिरची. हा, नाही नाही, त्याला निफाड मार्केट राहत. काय दादा कारलं? 300 रुपये. अरे, आज लय कमी गेलो. हा ना, 300 रुपयेच गेलं. हां, थोडं साईज जाड होईल. कोणती व्हरायटी? रुशांची आहे का? 300 रुपये गेलेलं आहे. थोडं साईज आहे ना मोठी झाली. ही साईज आहे ना, ही साईज मोठी झाली. कुठले शेतकरी? खडक माळेगावचे, इथले जवळचे आहे. काय नाव आपलं?
आम्ही खडक.
खडकोदरचे का? काय नाव आहे आपलं? रायते का? अच्छा, किती लावलं आहे कारलं? 1 एकर आहे का? किती निघता होता रोज?
चौथ्या दिवशी पुढे.
चौथ्या दिवशी खोडता का? 70-80 बॅग काढता का? चौथ्या दिवशी खोडता ये तर चौथ्या दिवशी म्हणून 70-80 बॅग निघता यांच्या एक एकरामध्ये. ठीक आहे, चला. राहिले ना. या दादा, बोला.
मालक तिकडे.
मालक बोला, काय भाव गेली?
42.5.
42.5 रुपये का? अरे वा. कोणती बुलेट आहे नी? कुठले शेतकरी?
मुखेड.
मुखेडचे आहे का? 42.5 रुपये गेली. बरं, चालेल. किती बॅग आहे आज?
29.
29 बॅग आहे. किती किलोची बॅग ही?
13 किलो.
13 किलोची बॅग आहे का?
हे काय होईल?
काय होईल दादा केवढा? 48 रुपये का? कोणती व्हरायटी आहे केवढीची? सेमिनसचा आहे का? 48 रुपये गेला का? किती किलोची बॅग आहे? किती किलोची बॅग आहे?
15.
15 किलोची आहे का? बरं, 48 रुपये गेलेला आहे. आता कारला कसं गेलं?
290.
290. कोणती व्हरायटी?
अरे नाही.
अच्छा, आर्यनचं आहे का? चांगलं कारलं होतं, कमी गेलं रे आज. कुठले शेतकरी? पाटोद्याचे आहे का? 290 रुपये गेलेलं आहे कारला. 13 किलोची बॅग आहे, बघू शकतो तुम्ही. दादा, काय गावले वाल?
60 रुपये.
60 रुपये वाल पापडी, 60 रुपये. कोणती व्हरायटी दादी? अंकुरचा आहे का? 60 रुपये गेलेला आहे. किती किलोची बॅग दादी?
11 किलो.
11 किलोची बॅग आहे ती की? 11 किलोची बॅग आहे. चालेल, ठीक आहे. कसं गेलं दादा कारलं? 311. किती किलोची बॅग आहे?
13 किलो.
13 किलोची बॅग आहे. 311 रुपये गेलेलं आहे. व्हरायटी बघू शकता तुम्ही. कोणती व्हरायटी? आर्यन व्हरायटी का? चालेल, ठीक. का गेला दादा काकडी? काकडी कशी गेली?
570.
570 का? कोणती व्हरायटी?
नाही सांगते ना.
बरं, ठीक. कुठली आहे शेतकरी? वडाळी भोईचे. नारायणगाव. नारायणगाव. 570 गेलेली आहे काकडी. ठीक आहे दादा. बरोबर.
काय भाव गेले मुळा? कसा गेला?
मुळा गेला ना 100 रुपये.
100 रुपये गेलेला आहे. 100 रुपये कसं म्हणजे बॅग का kilo?
Bag, bag, bag.
Bag का? किती किलो, किती किलोची बॅग आहे ती?
नाही, ते किलो नाही, असा अंदाजे.
अच्छा, अंदाज गेला का? 100 रुपये गेलेला आहे. काय?
आम्हाला दाखवा ना, कोणतं चॅनल?
बोला ना, काय नाव आपलं?
कोण चॅनल?
कृषीराज म्हणून चॅनल आहे युट्यूबला. बोला, नाव सांगा ना आपलं.
बाळासाहेब मांदळे.
बाळासाहेब मांदळे. कुठले आपण?
नारायणगाव.
नारायणगावचे आहे का? बरं, चालेल.
64 गेला.
वाल का? 64 का? कोणती व्हरायटी?
ही अंकुर आहे.
अंकुरचं आहे का? किती लावला वाल?
मला काय 10 एक गुंठे आहे.
10 एक गुंठ्याने लावलाय का? किती दिवसांनी तोडता?
पडायला तरी 8 एक दिवस.
8 एक दिवस लागता का? किती निघतो 10 गुंठ्यात 8 दिवसाला?
10 गुंठे एका दिवसाला ना?
8 दिवसात.
8 दिवसाला 2-2.5 क्विंटल.
2-2.5 क्विंटल निघतो का 10 गुंठ्यात? बरं आहे, चांगला निघतोय. भाव काय गेला?
64 गेला, 64.
64 रुपये आहे का? बरं बरं, विचार होता अगोदर. चांगला गेला. दादा, काय गेली बुलेट?
40.
40 रुपये गेली का? अरे वा, 40 रुपये गेलेली आहे बुलेट मिरची. दादा, किती लावली बुलेट? किती लावलेली बुलेट?
40.
टोटल किती लावलेली? रान रान?
रान 1 एकर आहे.
1 एकर लावलेले का? कमी नाही गेली आज मग का पहिलेच सोडा?
नाही नाही, कमी.
हा का? बरं, चालेल. का गेला दादा वा?
62 रुपये.
62 रुपये का? अरे वा. कुठला आहे वाल?
देशमाने.
देशमान्याचा आहे का? कोणती व्हरायटी वालाची?
अंकुर आहे.
अंकुरचा वाल आहे, 62 रुपये गेला. बघू शकतो मी व्हरायटी कशी आहे. किती किलोची बॅग दादा ही?
16.
16 किलोची बॅग आहे ती. चालेल. काय होईल दादा मिरची? 16.5 का? किती किलोची बॅग ही? 12 का? कोणती व्हरायटी? ओमेगाची व्हरायटी आहे. 16.5 रुपये गेलेली आहे. 12 किलोची बॅग आहे. कुठले शेतकरी?
सावरगाव.
सावरगावचे. चालेल लागत. धन्यवाद. काय होईल कारलं? काय वाल आहे का? वाल काय बघायला? 64. आणि कोबी 9 रुपये का? काय होईल कारलं? 335 रुपये गेलेलं आहे कारलं. कोणती व्हरायटी दादी?
अरे.
आर्यन व्हरायटी, 335 रुपये किलो. आणि किती किलोची बॅग ही?
13 किलो.
13 किलोची आहे का? कसं काय निघतं कारलं?
चांगलं ते.
चांगलं निघतं का? किती लावलेलं आहे?
1 एकर.
1 एकर आहे का? किती दिवसांनी तुडता?
आता तिसरा पुढे.
तिसरा खोडा आहे का? नाही, किती अंतराने खुडता असं?
दिवसात.
दिवसाआड खुडता का? बरं, चाल. हो, बॅग आहे, बॅग आहे मागं. हळूहळू काढून घ्या तुम्ही अगोदर. दहा 2 मिनटं. कांदे कसे गेले?
कांदे 33 रुपये किलो.
33 रुपये किलो का? अरे वा, मीडियम माल आहे हं. बरं आहे, चला. 33 रुपये किलो. निफाड मार्केट नाही ती कांदा मार्केट थोडे होते का?
जवळच आहे, आपलं सोडून.
हा का? हे दादा आहे आपले, रोज भेटतो का आपल्याला? दादा, नाव सांगतो मला.
दत्तवनकर. जय बाबाजी व्हेजिटेबल कंपनी.
दत्तवनकर. जय बाबाजी व्हेजिटेबल कंपनी. बरं, बोल दादा, कसं गेलं वाल?
63 रुपये गेला.
63 रुपये का? कोणती व्हरायटी?
अंकुर 183.
अंकुर 183. किती किलोची बॅग आहे ती?
ही भरली तशी 13, 14, 12.
हा का?
हा, पर 20 पर्यंत पण.
तुम्ही आता किती किलो भरून आणले?
वजन नाही, पण 13-14 येईल एक एक.
13-14 का? बरं बरं, चालेल. चांगलं गेला. दादा, कसं गेलं कारलं? 311. कोणती व्हरायटी?
रुशान, रुशान व्हरायटी असेल. ठीक आहे, चला. दादा, कशी गेली मिरची?
36 रुपये.
36 रुपये का? किती किलोची बॅग आहे?
15 किलो.
15 किलोची आहे का? कोणती व्हरायटी?
ओमेगा.
ओमेगाची आहे का? कसं काय निघतं ॲव्हरेज?
और चांगलं नाही ना.
चांगलं निघतं का? किती लावलेली तुम्ही?
ही बिगावर आहे.
बिगाभर का? बिगात किती दिवसांनी खोडा करता?
बिगा ती 8 दिवस थोडा.
आठव्या दिवशी, दर आठव्या दिवशी खोडा करता का? बरं बरं. किती निघता तरी बिघ्यात तुम्हाला?
बिगात निघत 40 एक.
40 एक बॅगा का? बरं.
कारण आपण रोज आणतो ना.
हां हां. दादा, कशी गेली मिरची? कशी गेली? काय गेली मिरची?
ही 42 रुपये.
42 रुपये गेली का? कोणती व्हरायटी? 42 रुपये गेलेली. तलवार व्हरायटी 42 रुपये गेलेली. किती बॅग आहे?
बॅग सहा बॅग आहे.
सहा बॅग आहे का? किती लावलेली मिरची?
मिरची 10 पांडे.
10 पांडे का? किती दिवसांनी तोडता?
तर तोडा 8 दिवसाला तोडा आहे.
8 दिवसांना का? किती निघते 8 दिवसाला?
8 दिवसाला 7-8 क्विंटल.
7-8 क्विंटल निघते का? अरे वा, बरं आहे. कसं गेला दोडका?
500.
500, 561 गेलेला आहे. कोणती व्हरायटी दादी? नागा का? नागा, नागा F1 ना? किती लावले दोडका? एक बिघा आहे का? किती निघतं बिघाला?
पावसामुळे कमीच निघू राहिली.
हा का? तरी पण
निघते एक बिघा पाच सहा, पाच सहा.
पाच सहा, पाच सहा का? हा, अच्छा अच्छा अच्छा. कमीच निघतं भाव सध्या.
भाव आहे पण ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज कमी. अच्छा अच्छा, चालेल. काय होईल दादा शिमला?
651.
651 का? अरे वा. कुठली शिमला ही? विंचूरची का? व्हरायटी कोणती दादी?
ही आशा.
आशाची आहे का? किती लावलेली मिरची?
ही एक बिघाभर.
बिघाभर का? किती किलोची बॅग आणता तुम्ही? 11 किलोची का? बरं, 11 किलोची बॅग आणता. कुठले शेतकरी म्हणजे? विंचूरचे? बरं बरं, चालेल.
हो, मी तुमचं पाहत राहतो युट्यूब चांगलं.
बरं बरं.
व्यापारी आहे. मी संध्याकाळीच बैल.
हा. काय नाव आपलं?
माणिक बोरसे.
माणिक बोरसे का? बरं.
एकदम भारी व्यापारी.
चालेल.
ओके, मी संध्याकाळीच पाहणार.
27 रुपये.
27 रुपये गेलेली का? अरे वा, 27 रुपये गेलेले. ओमेगा का?
ओमिका.
ओमेगा आहे का? कुठले शेतकरी?
विंचू.
विंचूरचे आहे का? काय नाव आपलं दादा?
बंडू सारखा.
बंधू सालकाडे. हो, घेतलंय तुमचं भरपूर वेळेस इंटरव्ह्यू आपण. तुमचं नाव अरे. चालेल. काय होईल दादा वाल?
वाल गेलं 60 रुपये.
60 रुपये गेलाय का? कोणती व्हरायटी?
ही अंकुरची.
अंकुर, अंकुर 102.
183.
हा का? बरं, चालेल. दादा, काय होईल टमाटा?
टमाटर गेलं 300 रुपये.
300 रुपये का? मिडियम माल आहे हा? 300 रुपये गेलेला आहे. कुठला आहे टमाटा? कुठला?
नारायणगाव.
नारायणगाव.
गाडगाव.
अच्छा अच्छा. काय नाव आपलं?
शरद मांदळे.
मांदाळे. बरं, किती बॅग आणले आज? 15 एक आहे का? बरं, चालेल. हे ना कृषी. काय होईल फुलं? 19 रुपये किलो. फुलं का? नाही, फुलं कशी गेली?
45 रुपये.
45 रुपये किलो का? मग दोन्ही एकच भाव का? हा केसरी आणि हा पिवळा 45 रुपये किलो. किती किलोची बॅग आहे या?
7 किलोचे.
7 किलोची आहे का? कुठले शेतकरी?
सारवड.
सरवडीचे आहे का? किती लावले दादा फुलं?
ही डाळिंबात करेल.
डाळिंबात का? असेच लावले का थोडेफार?
बातमी देणार आहे का?
बरं, चालेल. नाही नाही, यूट्यूबला बोला, काय भाव गेले?
आणि मग टाकतील युट्यूबला टाकू. 19, 19 गेल ना हो.
19 रुपये गेली का? 19 रुपये गेलेली मिरची. कोणती व्हरायटी दादी? ज्वेलरीची आहे का? ठीक. किती लावलेली ही मिरची तुम्ही?
10 पाच.
10 पान लावलेली का? किती दिवसांनी खोडता?
8 दिवसात.
8 दिवसानं खोडता का तर?
कोडा झाले हो.
अच्छा, 10 पानात किती निघतो तुम्हाला या खोड्याला?
एक कोड्याला माणसं 7 क्विंटल निघले.
7 क्विंटल एका खोड्याला. बरं, चांगला ॲव्हरेज निघतं बघा. धन्यवाद दादा. काय नाव आपलं?
पंधरा मुशीर.
उशीर. कुठले?
केलं.
केलदरीचे का? चालेल, केलदरीला पाहुणे बघा आपले.
चॅनेल काय?
काय भाव गेला कोबी? 8 रुपये. अरे वा, कुठले शेतकरी? येवल्याचे आहे का? कोणती व्हरायटी? साईन सेंट का? सेंट नाही ना? 2 नंबर माल आहे. बरं गेलं तरी मग आता काय. चला बाबा, काय बघायला कोबी? काय बघायला?
16 रुपये गेला, 16.
16 रुपये गेलेला आहे का? बारीक माल आहे, ग्रीनरी वगैरे.
हो.
मालाचे भाव आहे हो. 16, 16.5 रुपये गेलेला आहे. कुठला आहे कोबी?
तिळवली शिरत, तिळवली शिरत.
हा का? कोपरगावचे आहे का? काय नाव आपलं? गणेश शिंदे का? बरं, कोणती व्हरायटी?
02 नवीनच दिलेले.
वीरचा आहे का? अरे वा, चांगली व्हरायटी. 16.5 रुपये रेट भेटलेला आहे यांना. बघू शकता क्वालिटी आपण.
त्याच्यात त्यांना 15.5 टिपला ना.
काय बोलला मिरची? 15 रुपये आहे का? हा का? कोणती व्हरायटी?
बलराम.
बलराम आहे का? 15 रुपये गेलेली आहे बघा बलराम. कुठला दादा?
कोटमगावचा.
कोटमगावचं. काय नाव आपलं?
मयूर ज्ञानेश्वर देवरे.
देवरे का? बरं, ठीक आहे. दादा, काय बघायला?
कारलं 350.
350 रुपये का? कोणती व्हरायटी?
रुशाने.
रुशांचे आहे का?
हा, 350.
बरं बरं. कुठले शेतकरी?
सावरगाव.
सावरगावचे आहे का? किती लावलं कारले?
कारलं 2 एकर आहे.
2 एकर आहे. कसं काय ॲव्हरेज निघतंय?
आवरेज भरपूर आहे. दररोज दररोज 70-80 बॅग राहत.
भरपूर निघतं ना? दररोज 70-80 बॅग आहे. अरे वा, चांगलं निघतं बघ. बरं आहे, चालेल. का हो दादा, का बघायला?
हरी बाबा.
60.
60 रुपये का? कोणती व्हरायटी दादी?
मध्ये.
कुरमुरे. अरे वा.
183.
हा का? किती किलोची बॅग येते?
15 किलो बरे.
15 किलोची बॅग येते का? बरं, कुठले शेतकरी?
वडाळी बोज.
वडाळी भोईचे का? किती लावलेलं आहे?
ते 10 पान.
10 पांडात. किती दिवसांनी तोडते?
ते 8 दिवसात.
8 दिवसांना का? 8 दिवसांनी किती बॅग निघतात तरी?
2 क्विंटलच्या आसपास.
2 क्विंटल माल निघतो का? बघा, 2 क्विंटल माल निघतो 8 दिवसाला. चालेल ना दादा, धन्यवाद.
का गेला दादा कारलं?
320.
320 का? कोणती व्हरायटी? आर्यनचं आहे का? आर्यन व्हरायटी 320 रुपये गेलेले आहे. बरं आहे, चालेल. दादा, काय भाव गेले वांगे?
450.
450 रुपये. किती हळू. 450 रुपये का? किती किलोची बॅग आहे?
15 किलो.
15 किलोची बॅग आहे का? 450 रुपये गेलेले. कोणती व्हरायटी दादा ही?
पंचगंगाची.
पंचगंगाची का? कुठले आपण?
सुभाषनगर.
सुभाषनगरचे. बरं, काय नाव आपलं?
बाळू गोंगडे.
बाळू गोंगडे. आणि किती दिवसांनी तोडताय वांगे?
तिसऱ्या चौथ्या दिवशी.
तिसऱ्या चौथ्या दिवशी का? कसं काय आवरेज निघतं?
चांगले.
चांगलं आहे का आवरेज? बरं, चालेल. आता का गेली मिरची? बोला, काय भाव गेले आज?
321.
321 रुपये का? तुमचे 20 रुपयांतर वाढवा गेले, मग 300च रुपये जायले. कोणती व्हरायटी?
ही आर्यन, आर्यन.
आर्यनची आहे का? बरं, काय नाव दादा आपलं?
गोविंद चव्हाण.
गोविंद चव्हाण. गाव?
दरसवाडी.
दरसवाडीचे आहे का? किती लावले दादा कारलं?
कारली 1 एकर आहे.
1 एकर आहे का? किती दिवस म्हणून तोडता?
दिवस आड.
दिवस आड का? किती काढता एक एकरा दिवस आड?
दिवस आड 1 एकरामध्ये निघत ना 60 बॅगा.
60 बॅगा ना? 13 किलोची बॅग येते ना दादा ही?
हो.
13 किलोची बॅग आहे, एक एकरात 60 बॅग काढता. काय बघेल बुलेट? 31 रुपये का? किती तोडा आहे हा? तिसरा तोडा आहे का? तिसरा तोडा, 31 रुपये गेलेले. 10 किलोची बॅग आहे ना दादी? 11 किलोची बॅग आहे. आणि कुठले शेतकरी? विंचूरचे आहे का? देवपूर. बाबाला हळू बोलते, आवाज येत नाही इथपर्यंत. झाली का? टाकली का बॅग? दुसरी घ्या बाबा, दुसरी घ्या, सांडत जाते. काय गेला दादा? बोला केवढा? 63 रुपये का? कोणता आहे? अंकुर आहे का? अंकुर 102, अंकुर व्हरायटी आहे. आणि किती किलोचे दादा बॅगी? डायरेक्ट आणलेले आहे. बरं, चालेल. घेतलं ना. बोला, काय भाव गेले गिलके?
गिलके 451 रुपये.
451 रुपये. कोणती व्हरायटी?
यांचा 33.
यांचा 33 आहे का? कुठले शेतकरी?
आम्ही रानवडचे.
रानवडचे. काय नाव दादा आपलं?
संदीप साबळे.
संदीप साबळे. बरं, किती किलोची पॅकिंग किती?
ही ना 13 किलोची येते, पण आम्ही 20-20 किलो भरून आणले.
20-20 किलोची आहे का? बरं, चालेल, धन्यवाद. काय होईल दादा मिरची? 36. कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी? श्री का? अरे वा. कुठले शेतकरी? रानवडचे. काय नाव आपलं? वाघ. दादू, काय भाव गेला गिलका? काय भाव गेला?
गिलका नाही, दोडके.
दोडका.
551.
दोडका 551 गेला का? आणि कारला?
350.
350 का? बरं, चालेल. इथं किती किलोची बॅग आहे रे? 13 किलोची आहे का? आणि कारल्याची? 13 13 का? बरं. का हो गेला दादा मिरची?
25 रुपये.
25 रुपये का? कोणती व्हरायटी?
नंदिता.
नंदिता आहे का? 25 रुपये गेलेली. लय दिवसातून नंदिता व्हरायटी पाहायला भेटली बरं.
आता काय होईल कारले? काय होईल कारले?
350.
350 का? कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यनचा आहे का? कारला चांगला आहे, 350 गेलेला आहे. काय भाव गेले बोला?
तुमच्या का पावती दिली पावती पावती.
350.